आपण पाहत आहात लोकधारा मराठी न्यूज, आवाज जनतेच्या हक्कासाठी. स्वर्गीय भारत घोडके यांच्या स्मरणार्थ जिल्हा परिषद शाळा खैराव येथील मुलांना शैक्षणिक साहित्य वाटप. गणेश घोडके पोलीस व राखी घोडके शिक्षिका यांनी स्केच पेन, बॉक्स व पॅडचे केले वाटप. जत तालुक्यातील जिल्हा परिषद शाळा खैराव येथे स्वर्गीय भारत घोडके यांच्या स्मरणार्थ त्यांची मुले श्री गणेश घोडके व मुलगी राखी घोडके, पल्लवी घोडके यांनी जिल्हा परिषद शाळा खैराव येथील इयत्ता पहिली ते सातवीपर्यंतच्या विद्यार्थ्यांना स्केच पेन, बॉक्स व पॅड या शैक्षणिक साहित्याचे वाटप केले. यावेळी बोलताना गणेश घोडके म्हणाले, आमचे वडील स्वर्गीय भारत घोडके यांनी अतिशय कष्टातून आमचे शिक्षण पूर्ण केले आहे. सध्या मी पोलीस दलामध्ये पुणे येथे कार्यरत असून माझी बहीण कुमारी राखी घोडके ही जिल्हा परिषद शाळा खैराव येथे शिक्षिका म्हणून कार्यरत आहे. माझी छोटी बहीण कुमारी पल्लवी घोडके पदवीधर असून सध्या ती स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करत आहे. आम्ही सर्वजण एक सामाजिक बांधिलकी म्हणून वडिलांच्या पुण्यतिथी दिवशी शाळेतील विद्यार्थ्यांसाठी शैक्षणिक साहित्य वाटप केले आहे. यापुढे आम्ही असेच सामाजिक, धार्मिक व शैक्षणिक कार्यात सहकार्य करू. ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना पॅड, स्केच पेन, बॉक्स घेणे अशक्य असल्याकारणाने एक थोडीफार मदत व्हावी म्हणून आम्ही विद्यार्थ्यांना शैक्षणिक वाटप केले आहे, असे राखी घोडके मॅडम म्हणाल्या. या कार्यक्रमासाठी मुख्याध्यापक सुभाष जाधव, भालचंद्र गडगे, दत्तात्रय साळे, भारत क्षीरसागर, कोंडिबा घुटुकडे, राखी घोडके, पल्लवी घोडके, माऊली जाधव, आशा बांगे व सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी उपस्थित होते.
इथं सर्व शिक्षक आणि तुम्ही विद्यार्थी, मला सांग म्हणजे आज माझ्या वडिलांची पुण्यतिथी आहे. त्यांच्या पुण्यतिथीनिमित्त आणि त्या स्मरणार्थ मला उपयोगी पडणारं पॅड वाटप केलं जात आहे आणि त्यांच्या स्मरणार्थ मला काहीतरी करायचं होतं. मग बाहेर काय करण्याऐवजी सर म्हणजे आपल्या शाळेतल्या मुलांसाठीच काहीतरी करा, म्हणून मी तुमच्यासाठी पॅड आणलेलं आणि एक ते तीनच्या मुलांना पॅड जास्त उपयोगी पडत नाही म्हणून त्यांच्यासाठी स्केच पेन आणले, जेणेकरून ते इतर काहीतरी ॲक्टिव्हिटी त्याच्याद्वारे करू शकतात.
Lokdhara Marathi न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.